सर्वांना पेन्शन मिळालीच पाहिजे.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, एकजुटीचा.
शिक्षक एकजुटीचा. मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. शिक्षक भरती, शिक्षक भरती, शाळा वाचवा.
पुन्हा मला पाठवा व्हिडिओ.
करा. संच मान्यता जीआर रद्द करा, रद्द करा. जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, शिक्षकांना टप्पा अनुदान.
असं दाखवायचं की सरकारी अनुदानित शाळांमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही आणि दुसऱ्या बाजूने त्याच शिक्षकांच्यावर अतिरिक्त कामाचा भार टाकायचा, त्याच शिक्षकांना जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांपासून दूर कसे राहतील या दृष्टीने प्रयत्न करायचा. हा जो सगळा कुटील डाव आहे हा केवळ अनुदानित शाळा बंद करण्यासाठी चालू असलेला डाव आहे. एकंदरीत इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रोत्साहन द्यायचं, अगदी स्वयंअर्थसहाय्य शाळा काढण्यासाठी परवानगी द्यायची आणि मग दुसऱ्या बाजूला शेजारची अनुदानित शाळा बंद करायची. हे सगळं एकंदरीत सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना जे काय मोफत शिक्षण मिळते ते शिक्षणापासून वंचित करण्याचा डाव आहे. आणि म्हणून आपण समन्वय समितीच्या वतीनं या शासन निर्णयाचा जाहीर निषेध करतो आहोत. आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या पूर्ण कोकण विभागातील जिल्ह्यावर या शासन निर्णयाचा अतिशय प्रतिकूल परिणाम झालेला आहे. आणि त्यामुळे हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत रत्नागिरी जिल्हा समन्वय समिती, रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि सगळ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, संस्थाचालक संघटना सर्वजण आम्ही एकत्र येऊन अशाच पद्धतीने लढा देणार आहोत. आणि हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपण थांबणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांनी बोला, शिक्षक एकजुटीचा.
6 मार्च 2024चा निर्णय जो आहे तो आपला रद्द झालाच पाहिजे. यासाठी अजूनही काही तीव्र आंदोलन आपल्याला करता आलं तर आपण सगळ्यांनी तयारी करतो.
आता नुसतं आत बसून, जागेवर बसून, खुर्चीत बसून आपल्याला चालणार नाही, तर आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, वाडी वस्त्या शिक्षणासाठी, गरिबांच्या शिक्षणासाठी. आणि त्यामुळं आपण आपल्यासाठी नाही तर त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी इथं आलेलो आहोत, हे जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अनुदानित जे शिक्षण पद्धती आहे, जी मुलांना मोफत शिक्षण पद्धती आहे, ती बंद करण्याचं कुठंतरी धोरण चालू आहे, त्या धोरणाला विरोध म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सगळेजण आलात, अत्यानंद झाला की आपण सगळेजण एकजुटीनं सहभागी झालात. मी पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि शासनानं हा GR आणि बाकीच्या सगळ्या ज्या जुनी पेन्शनची सरसकट मागणी असेल, टप्पा अनुदानाची मागणी असेल, पवित्र भरती काही शाळांमध्ये एक एक दोन दोन शिक्षक आहेत, ती सातत्यानं 6-6 महिन्याला करावी अशा आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी आपण विनंती करूया. पुनश्च एकदा सर्वांचे आभार.
सर्वांना नमस्कार. आपण रत्नागिरी जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ आणि समन्वय समितीच्या माध्यमातून या आंदोलनासाठी एकत्र आलेलो आहोत. या आपल्या आंदोलनाला जिल्ह्यातील संस्थाचालक संघटनेनेही आपल्याला पाठिंबा दिला, ही बाब खरं तर आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायला हवी. या आंदोलनासाठी उपस्थित आपल्या मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष मुल्ला सर आणि त्याचबरोबर सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी, अध्यक्ष, सर्व शिक्षक, खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने आपण यासाठीच उपस्थित राहिलेलो आहोत की हा सगळा निर्णय जो आहे किंवा हा जो शासन निर्णय आहे हा सगळा आपल्याला या सेवेतून बाहेर काढण्यासाठी चाललेला प्रयत्न आहे. एकंदरीत बहुजन समाजातील मुलं किंवा शिक्षण व्यवस्था पूर्वीप्रमाणे विस्कळीत झाली पाहिजे आणि खेडोपाड्यामध्ये वाडी वस्तीवर जी गोरगरिबांची मुलं शिकतायत त्यांना शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून न देता केवळ विद्यार्थी संख्या हा निकष डोळ्यासमोर ठेवून त्या शाळा बंद करण्याचा प्रयत्न जो शासनाचा चाललेला आहे हा प्रयत्न पूर्णतः चुकीचा आहे. एक वेळ अशी होती जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी वाडी वस्तीवर शाळा तयार केल्या गेल्या आणि त्याच्याबरोबर कारण असं होतं की प्रत्येक मुलानं शिकलं पाहिजे. त्यावेळी आपल्यासमोर असणारी अशिक्षितता हा सगळ्यात मोठा आपल्यासमोरचा प्रश्न होता. आज शासनाला कदाचित पुन्हा असं वाटतंय की त्या वाडी वस्तीवरल्या मुलांना शिकायला नको पाहिजे, त्यांना शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून द्यायला नको पाहिजे आणि त्यामुळेच अशा पद्धतीचा GR काढून विशेष करून ग्रामीण भागातील शाळा ज्या आहेत त्या शाळांच्यावर याचा अतिशय प्रतिकूल परिणाम होतो आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण जे इथे एकत्र आलेलो आहोत त्याच्या पाठीमागं एकच कारण आहे, ते म्हणजे 15 मार्च 2024चा जो अन्यायकारक संच मान्यतेचा GR आहे तो रद्द झाला पाहिजे. यापूर्वी आम्हाला तुकडीला 1.5 शिक्षक मिळत होता, काही वेळा 1.30 शिक्षक मिळत होता. शासनानं केवळ आर्थिक गणित मांडून आपली संख्या मोठ्या प्रमाणात कमी केली. पूर्वी आपल्याला घ्याव्या लागणाऱ्या तासिकाने आज शिक्षक करत असणारं काम हे समाजासमोर जाणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये आणि शिक्षकामध्ये दरी निर्माण करण्याचं काम हेतू पुरस्सर शिक्षण शासन व्यवस्था करते आहे. शासन समाजासमोर मांडत असताना शिक्षक केवळ पगारासाठी किंवा केवळ भत्त्यांसाठी लढतो, केवळ भत्त्यांसाठी आंदोलन करतो अशी भूमिका शासन पुढे मांडतंय. पण आज आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते शासन कुठल्याही भत्त्यांसाठी नाही की आम्हाला पगार वाढवून द्या म्हणून नाही, तर आम्ही उतरलेलो आहोत ते शिक्षण वाचवा या भूमिकेसाठी. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, शिक्षण व्यवस्था टिकली पाहिजे यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि ज्या पद्धतीनं संजय चव्हाण सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं भविष्यात कदाचित आपल्याला अत्यंत आक्रमक आंदोलन करावं लागेल, कदाचित बेमुदत बंद करावं लागेल. आपण सगळ्या शाळांच्या वतीनं उच्च न्यायालयामध्ये याचिकाही दाखल करतो आहोत. सर्व स्तरावर आपले प्रयत्न सुरू आहेत, पण या सगळ्या प्रयत्नांना किती प्रमाणात यश येईल हे आपल्या एकजुटीवर अवलंबून आहे. आज ही सगळी व्यवस्था जी टिकलेली आहे ती शिक्षकांच्यावर टिकलेली आहे. जेव्हा एखादं इलेक्शन लागतं त्यावेळी पहिल्यांदा शिक्षकांची गरज लागते, जेव्हा एखादा सर्वे येतो त्यावेळी शिक्षकांची गरज लागते, जेव्हा जनगणना होते त्यावेळी शिक्षकांची गरज लागते. म्हणजे शासन व्यवस्थेला प्रत्येक कामाला शिक्षक पाहिजे, पण अन्याय शिक्षकावर करण्यासाठी शासन पुन्हा पुढे असतं. ही भूमिका कुठेतरी थांबली पाहिजे. आम्हाला शासन व्यवस्थेशी किंवा शासन कुठल्याही शासन यंत्रणेशी काही बोलायचं नाही, पण ज्यावेळी आमच्यावर अन्याय होतो, जेव्हा आम्हाला ज्या सगळ्या व्यवस्थेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळी या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि आमची भूमिका इतकीच आहे की वाडी वस्तीवरल्या शाळा टिकल्या पाहिजेत, विद्यार्थी संख्या ही निकष बाजूला ठेवून पूर्वीप्रमाणे किमान तुकडीला एक शिक्षक आणि नववी दहावीला किमान 3 शिक्षक हे मंजूर झालेच पाहिजेत, तरच आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ शकू. दर्जेदार शिक्षण मिळावं हे एका बाजूला म्हणायचं, एका बाजूला म्हणायचं महाराष्ट्राचा शैक्षणिक दर्जा घसरलेला आहे, एका बाजूला असं दाखवायचं की मराठी माध्यमाच्या शाळामध्ये सरकारी शाळामध्ये काम केलं जात नाही, एका बाजूला असं दाखवायचं की सरकारी अनुदानित शाळांमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही, आणि दुसऱ्या बाजूला त्याच शिक्षकांच्यावर अतिरिक्त कामाचा भार टाकायचा, त्याच शिक्षकांना जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांपासून दूर कसे राहतील या दृष्टीने प्रयत्न करायचा. हा जो सगळा कुटील डाव आहे हा केवळ अनुदानित शाळा बंद करण्यासाठी चालू असलेला डाव आहे. एकंदरीत इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रोत्साहन द्यायचं, अगदी स्वयंअर्थशाही शाळा काढण्यासाठी परवानगी द्यायची आणि मग दुसऱ्या बाजूला शेजारची अनुदानित शाळा बंद करायची, हे सगळं एकंदरीत सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना जे काय मोफत शिक्षण मिळतंय त्या शिक्षणापासून वंचित करण्याचा डाव आहे. आणि म्हणून आपण समन्वय समितीच्या वतीनं या शासन निर्णयाचा जाहीर निषेध करतो आहोत. आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही, आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या पूर्ण कोकण विभागातील जिल्ह्यावर या शासन निर्णयाचा अतिशय प्रतिकूल परिणाम झालेला आहे. आणि त्यामुळे हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत रत्नागिरी जिल्हा समन्वय समिती, रत्नागिरी जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि सगळ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, संस्थाचालक संघटना सर्वजण आम्ही एकत्र येऊन अशाच पद्धतीने लढा देणार आहोत. आणि हा शासन निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आपण थांबणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांनी शिक्षक एकजुटीचा
विजय असो.
हा, घोषणा नाही. थोडंसं बंधन आहे, त्यामुळे टाळ्या वाजवल्यात चालतं.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचा
आणि त्यामुळेच अशा पद्धतीचा GR काढून विशेष करून ग्रामीण भागातील शाळा ज्या आहेत त्या शाळांच्यावर याचा अतिशय प्रतिकूल परिणाम होतो आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण जे इथे एकत्र आलेलो आहोत त्याच्या पाठीमागे एकच कारण आहे, ते म्हणजे 15 मार्च 2024चा जो अन्यायकारक संच मान्यता GR आहे तो रद्द झाला पाहिजे. यापूर्वी आम्हाला तुकडीला 1.5 शिक्षक मिळत होता, काही वेळा 1.30 शिक्षक मिळत होता. शासनानं केवळ आर्थिक गणित मांडून आपली संख्या मोठ्या प्रमाणात कमी केली. पूर्वी आपल्याला घ्याव्या लागणाऱ्या तासिकाने आज शिक्षक करत असणारं काम हे समाजासमोर जाणं खूप गरजेचं आहे. समाजामध्ये आणि शिक्षकामध्ये दरी निर्माण करण्याचं काम हेतू पुरस्सर शिक्षक शासन व्यवस्था करते आहे. शासन समाजासमोर मांडत असताना शिक्षक केवळ पगारासाठी किंवा केवळ भत्त्यांसाठी लढतो, केवळ भत्त्यांसाठी आंदोलन करतो अशी भूमिका शासन पुढे मांडतंय. पण आज आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते शासन कुठल्याही भत्त्यांसाठी नाही की आम्हाला पगार वाढवून द्या म्हणून नाही, तर आम्ही उतरलेलो आहोत ते शिक्षण वाचवा या भूमिकेसाठी. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजे, शिक्षण व्यवस्था टिकली पाहिजे, यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि ज्या पद्धतीनं संजय चव्हाण सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं भविष्यात कदाचित आपल्याला अत्यंत आक्रमक आंदोलन करावं लागेल.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.